पश्चिम बंगाल राज्यामध्ये कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर अमानुषपणे अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या केल्याच्या निषेधार्थ malshiras शहर आणि malshiras तालुक्यातील पिलीव येथील doctor संघटनेच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. पिलीव भागातील बाह्यरुग्ण सेवा बंद ठेवून घटनेचा निषेध करून अमानुषपणे हत्या केलेल्या मारेकऱ्यांना फास्ट ट्रॅक कोर्टात दावा चालवून कठोरात कठोर शिक्षा देऊन नराधमास भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी अशा आशयाचं निवेदन पिलीव police दूरक्षेत्रात देण्यात आले. यावेळी सदरचे निवेदन malshiras तालुका police स्टेशनचे police निरीक्षक नारायणराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police दूरक्षेत्रातील हवालदार सतीश धुमाळ, अमित जाधव यांनी स्वीकारले. याप्रसंगी doctor Anantrao Digole, doctor Milind Golbhile, doctor Dilip Pawar, doctor Tanaji Katkar, doctor so Shubhangi Digole, doctor so Vanita Mane Deshmukh, doctor Tushar Golbhile, doctor Nilesh Kamble, doctor Milind Waghmare, doctor Sagar Jadhav, doctor Shashikant Magar या सर्वांच्या सह्याचे निवेदन देण्यात आलं. यावेळी वरील doctor उपस्थित होते. प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर अमानुषपणे अत्याचार करून निर्घृणपणे हत्या करणाऱ्यास कठोरात कठोर कारवाई व्हावी व व भर चौकात फाशी देण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. Live Maharashtra Zone Newsसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.